पिसे साहेब, आज आपण संविधान चौक इथे आला आहात. वांगचूकवरती जो अन्याय झाला त्याबद्दल आपण काय?
मी पहिले माझा परिचय करून देतो आहे. मी प्राध्यापक डॉक्टर ॲडव्होकेट रमेश पिसे, राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचा राष्ट्रीय महासचिव आहे. माझ्यासोबत डॉक्टर अनिल कुमार नागबौद्ध आहेत, ते राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. मी ओबीसी जनमोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष पण आहे आणि अखिल तेली समाज महासंघाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आपण जो प्रश्न केला की या भारतामधलं नव्हे तर जगामधलं एक अद्वितीय असं व्यक्तिमत्व, एक प्रख्यात शिक्षाप्रेमी, पर्यावरणवादी आणि संशोधक इंजिनियर सोनम वांगचुक यांच्यावर ज्या पद्धतीने रासुका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं, त्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि जर या भारत सरकारला किंवा वर्तमान केंद्र सरकारला आणि गृहमंत्र्यांना आणि पीएम साहेबांना खऱ्या अर्थाने जनमानसांच्या भावना कळत असेल तर त्यांनी लवकरात लवकर इंजिनियर वांगचुक यांची रिहाई करावी आणि आपल्या हातून घडलेली जी चूक आहे त्याला दुरुस्त करावी, ही माझी नम्र विनंती आहे.
यांना म्हटलेला आहे, त्याबद्दल आपण काय?
आपण भारत देशातल्या तमाम नागरिकांनी O B C, S C, S T, minority तो कोणी असेल जो या देशाचा नागरिक आहे आणि मतदार आहेत, त्यांनी एका गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर हा देश चालतोय संविधानाने, त्याच्यामुळे आपण संविधानाच्या दायऱ्यामध्ये राहून ती कृती करावी. आदरणीय Chief Justice of India Bhushan Gavai साहेब यांच्यावर ज्या एका सनातनी माथे फिरवणे, याचं नाव राकेश किशोर आहेत आणि तो स्वतः वकील आहेत आणि मॅच्युअर्ड आहेत, एकाहत्तर वर्षाचा व्यक्ती जेव्हा चीफ जस्टिस ऑफ इंडियावर उद्वेग व्यक्त करण्याच्या हेतूने जर तो डोळा उगारतो आहे, कल्पना करा की त्यांच्या हातामध्ये जर पिस्तूल असती तर कदाचित त्यांनी ज्या पद्धतीने नाथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा वध केला तो वध करायलाही मागे पाहिले नसते. ही प्रवृत्ती आहे आणि म्हणून या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतोय. आदरणीय गवई साहेबांनी जे स्टेटमेंट त्या मूर्ती संबंधात, भग्न पावलेल्या मूर्ती संबंधात जे दिलं होतं, तर ते त्यांचं एक समोपचाराचं विधान होतं.
त्याच्यामध्ये कुठल्याही देवतांचा अवमान करणं हा भाग नव्हता. परंतु केवळ आम्ही सनातनी आहोत, केवळ आम्ही हिंदू आहोत, हिंदू तर रमेश पिसे पण आहेत, परंतु तो असा बिनडोकपणाने कृती करणार नाही. सनातनी हा शब्दप्रयोग आम्ही हिंदू धर्मीय मानत नाहीत, ती एक वेगळी प्रवृत्ती आहे आणि सनातनी लोकांना संविधान मान्य नाही. म्हणून या देशामध्ये हे जे सरकार चालेल, हा देश चालेल, तो संविधानाने चालेल, सनातनी प्रवृत्तीने चालणार नाहीत. या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. जरी भूषण गवई साहेबांनी मोठ्या दिलाने बुद्धाच्या विचारांनी ते प्रभावित असल्यामुळं जरी त्यांना माफ केलं असेल तरी या देशातला मतदार आणि नागरिक राजेश किशोरजींच्या कृतीचं समर्थन कधी करणार नाहीत. आम्ही त्यांना माफ करणारच नाहीत, करू शकणार नाही.
राजेश किशोर तिवारी यांचं असं म्हणणं आहे की त्यांना परमेश्वरांनी आदेश दिला म्हणून त्यांनी
नाही, आता मला एक सांगा की या देशामध्ये सध्याच्या घटकेला जर या भारत देशाचा जर कोणी परमेश्वर असेल, कोणी वाली असेल, कोणी अल्लाह असेल, तर तो केवळ आणि केवळ संविधान आहे. इव्हन बाबरी मस्जिद असेल किंवा कुठलेही जर असे धार्मिक प्रसंग असेल तर त्याला न्याय देण्याचं, रिसर न्याय देण्याचं काम हे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान करतं. सध्याच्या घटकेला संविधानाशिवाय दुसरा या राष्ट्राचा कुठलाही राष्ट्रधर्म नाही आणि राष्ट्रग्रंथ नाहीत. आणि जर या देशाला वाचवणारा जर कुठलाही परमेश्वर असेल तर तो केवळ आणि केवळ भारताचं संविधान आहे, हे माझं प्रामाणिक मत आहे.
साहेब, दहा तारीखला मोठ्या प्रमाणात आंदोलनाची तयारी त्यांची काय भूमिका राहील?
बघा, मी ओबीसी जनमोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे, ओबीसी क्रांती दलाचा संस्थापक अध्यक्ष आहेत आणि कार्याध्यक्ष आहेत. मला राष्ट्रीय संयुक्त मोर्चाच्या माध्यमातून, ओबीसी क्रांती दलाच्या माध्यमातून आणि ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून, अखिल तेली समाज महासंघाच्या माध्यमातून सर्व ओबीसी, एसबीसी आणि व्हीजेएनटी सोबतच एस सी एस टी मायनॉरिटीच्या सर्व बांधवांना विनंती करायची आहे की दहा तारखेचा हा जो मोर्चा आहे, यशवंत स्टेडियम ते संविधान चौक इथे निघणारा, तो एक वाजता निघेल. हा केवळ ओबीसीचा मोर्चा नाही आहे, तर हा बहुजनांचा आहे, हा सर्वजनांचा आहे. कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्रातलं सरकार आणि केंद्रातलं सरकार आपलं आरक्षण संपवित आहेत, म्हणजे अधिकारवाणीने संविधानाने जे मिळणारं आरक्षण ते द्यायचं नाही आणि जे मिळू शकत नाहीत ते देण्याचं आश्वासन करायचं आणि ओबीसींना मराठ्यांच्या विरोधात, धनगरांना मराठ्यांच्या विरोधात किंवा बंजारांना मराठ्यांच्या विरोधात उभं करणं, मुस्लिमांना ओबीसींच्या विरोधात आणि हिंदूंच्या विरोधात उभं करणं, हे जे षडयंत्र जे सनातनी प्रवृत्तीचं इथे महाराष्ट्रामध्ये बसलेलं सरकार आहे आणि त्यांना प्रोटेक्शन करणारं जे दोन हजार चौदा पासून आलेलं केंद्रातलं सरकार आहे, या प्रवृत्तीचा आम्ही तीव्र निषेध करतो. आमच्या मागण्या आहेत की जे काही दोन सप्टेंबरचा काळा जी आर आहे तो या सरकारने त्वरित मागे घ्यावा.
जे खोटे अठ्ठावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठ्यांना ओबीसीत घुसखोरी करण्याचं जे त्यांनी वाट मोकळी करून दिली आहे, ते जेवढे दाखले आहेत ते तात्काळ रद्द करावे. आणि या सगळ्यांमध्ये एकमेव जर इलाज काही असेल मग तो आमचा मराठा बांधव असेल, तोही या देशाचा नागरिक आहे, त्यांच्यामध्ये गरीब आहेत, त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामुळं या सगळ्या प्रवर्गाला जर न्याय द्यायचा असेल तर महात्मा फुले यांनी जो दिलेला मंत्र होता की आपण जातनिहाय जनगणना करा आणि सर्व प्रवर्गाला त्यांच्या संख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण द्या, ज्यावर आधारित भारताचं संविधान बनलेलं आहे. आणि मान्यवर कांशीराम साहेबांनी दिलेला नारा होता, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. म्हणून जातनिहाय जनगणना केली तर इथल्या ओबीसीला, इथल्या एसटीला, इथल्या एसटीला, इथल्या मायनॉरिटीजला आणि इथल्या सवर्णांनाही न्याय मिळू शकतो, सगळ्यांना आरक्षण मिळू शकतं. इथल्या तीन टक्के किंवा पाच टक्के सवर्णांनी वाटल्यास आरक्षण घ्यावं आणि पंच्याण्णव टक्के जे काही आम्हाला ओपन मध्ये टाकावं हेही आमची मागणी आहे. पहिले आपण जनगणना करा आणि ज्या ज्या प्रवर्गाला सवलती हव्या आहेत त्या सवलती आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, नोकरीमधल्या असेल किंवा नोकरीमधल्या प्रमोशनच्या बाबी असेल, या सगळ्या आपण सुरक्षित करून द्याव्या. त्यापेक्षा महत्वाची बाब, न्याय व्यवस्थेमध्ये अजूनही आमचा बहुजन चेहरा नाही आणि म्हणून त्या राजेश किशोरची हिंमत झाली भूषण गवई साहेबांबरोबर जोडा फेकण्याची, म्हणून तिथेही आम्हाला संख्येच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळावं म्हणून हा मोर्चा आहे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सर्व प्रवर्गाला जर आपण न्याय दिला तर मग इथला मराठा असेल, इथला कुणबी असेल किंवा इथला ओबीसी मधला सगळ्या तीनशे चौवेचाळीस जाती असेल, एससी मधल्या जाती असेल, एसटी मधल्या जाती असेल, मग त्या महाराष्ट्रातल्या असो किंवा केंद्रातल्या असो, सगळ्यांना न्याय मिळू शकतो. म्हणून आमची सर्व बांधवांना विनंती आहे की आपण दहा तारखेला एक वाजता आपण यशवंत स्टेडियम इथे उपस्थित राहत. जे लोक दोन सप्टेंबरच्या जी आरचं समर्थन करतात आहेत त्याही व्यक्तींना माझी हात जोडून विनंती आहे की आपण यावं, सरकारने यावं, सरकारच्या प्रतिनिधी यांनी यावं आणि त्यांनी आम्हाला पटवून द्यावं किंवा दोन तारखेचा जी आर हैदराबाद गॅजेटवर आधारित आहे तर तो कसा समर्थनीय आहे किंवा त्याच्यामुळं ओबीसींवर अन्याय होणार नाहीत हे तुम्ही आम्हाला पटवून द्या. तो होणार आहे म्हणून इथे जग पेटून उठलेलं आहे. मराठा समाजाबद्दल आमच्या मनामध्ये कुठली अडी नाहीये, परंतु आपण जर त्यांच्या वाट्यात सगळं जर टाकाल तर आमचं ताट रिकामं राहील. आमच्या पोरांना उपाशी ठेवून दुसऱ्यांची पोटं भरणं हे पेशवाईच्या या प्रवर्तकांनी आणि सनातनी विचारांच्या प्रवर्तकांनी कृपा करून करू नयेत. उद्या तुमची बारी आल्याशिवाय राहणार नाही.
या भारतामध्ये नेपाळ घडल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आपण लवकर सावध व्हावं आणि बाबासाहेबांच्या विचारांनी, संविधानाच्या विचारांनी, फुले शाहू आंबेडकरी शिवरायांच्या विचारांनी आपण चालावं, तरच हा जग आणि हे भारत सुखमय राहील. शेवटी बुद्धाचा धर्म हाच खरा धर्म आहे आणि भारताचं संविधान हाच खरा आमचा राष्ट्रीय ग्रंथ आहे. त्याला डावलून आपण कुठलीही कृती करता कामा नये. आपण काळाची पावलं ओळखून चालावं ही आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. जय भारत, जय संविधान.
मैं डॉक्टर अनिल कुमार नाथबौद्ध, राष्ट्रीय संयुक्त मोर्चा भारत का राष्ट्रीय उपाध्यक्ष, जो दस अक्टूबर पच्चीस को तमाम ओबीसी का जो महामोर्चा निकल रहा है, तमाम इस विदर्भ और महाराष्ट्र राज्य के O B C, S C, S T, V J N T, minorities के तमाम युवा समेत तमाम जानकार नागरिकों से अनुरोध है कि आप इस मोर्चा में बड़ी से बड़ी तादाद में शामिल होकर इस मोर्चा को सफल बनाएं, क्योंकि आज ये समस्या ओबीसी की नहीं है, तो तमाम जितना भी आरक्षित वर्ग है O B C, S C, S T, V J N T, minorities, इनकी समस्या है। महाराष्ट्र से महाराष्ट्र से ही आरक्षण खत्म करने की शुरुआत हुई है दो हज़ार चार में करके, ये अपने संवैधानिक हक और अधिकार की सुरक्षा के लिए तमाम O B C, S C, S T, V J N T, minorities बड़ी संख्या में दस अक्टूबर के महामोर्चा में शामिल होकर उसको सफल बनाए। जय हिंद। ज्यादा से ज्यादा ये जिम्मेवारी युवा लोगों की है, क्योंकि अभी ये जो संवैधानिक हक और अधिकार की सुरक्षा करने की जिम्मेवारी हमारे देश के युवाओं की है। इसलिए तमाम युवाओं से भी युवाओं से भी अनुरोध है कि आप बड़ी तादाद में इस महामोर्चा में शामिल होकर सफल बनाने को सहयोग प्रदान करें। जय संविधान, जय भारत.